उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्याचा अधिकार आहे का आता बाप म्हणून बाप म्हणून नाव घेऊ ना शकता राजकीय दिशा बोलतोय सॉरी आता पुढल्या जवळच मीडियामध्ये शिंदे शिंदेसाहेब मला एक विनंती आहे तुम्हाला शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मा दुसरीमत ठेवली होती कळा माहिती जबाबदागीन बोलतोय जबाबदागीनं बोलतोय मोठा विधान करतोय होय रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर हा गंभीर आरोप केला बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूनंतर इतक्या वर्षांनी यंदाच्या दसरा मेळाव्यात रामदास कदम यांनी हा गौप्यस्फोट केला यावर ठाकरेंच्या सेनेकडून खासदार संजय राऊतांनी कदमांचा समाचार घेतलाय बाळासाहेबांची प्रकृती चिंताजनक असताना आम्ही मोजके लोक तिथं होतो रामदास कदम कुठे होते असा सवालच राऊतांनी केलाय राऊत म्हणाले बारा वर्ष रामदास कदमांना विधान परिषदेवर पाठवलं होतं अशा माणसांनी ठाकरे कुटुंबासोबत कृतज्ञ राहायला पाहिजे होतं मात्र आता ते गरळ ओकतायत बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर जी विटंबना हे लोक करतायत त्याची जबर किंमत या लोकांना मोजावी लागेल असा राऊतांनी दिलाय ते पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते हे सगळं उद्धव ठाकरेंना बदनाम करण्यासाठी सुरू असल्याचा आरोप करत पद आणि पैशासाठी कदम हे करतायत असंही राऊत म्हणाले ऐकूया राऊत नेमकं काय म्हणाले रामदास कदम हा माणूस ठाकरे साहेबांचं लावून खुल्या केली पाहिजे कोकणामध्ये विधानसभेची निवडणूक झाल्यावर माननीय उद्धव साहेबांनी त्यांना दोन वेळा विधान परिषदेवर पाठव दोन वेळा असं कुठल्या पक्षात होत त्यांना दोन लोकांना विधान परिषदेवर पाठवायला पक्षाचा विरोध होता दोन लोकांना विधान परिषदेवर सातत्यानं पाठवायला आमच्या पक्षामध्ये विरोध होतो त्यातले एक रामदास कदम आणि दुसरे गुरे। निलंम गोरे निलम गोरेचं पक्षातलं योगदान काय हा कायम प्रश्न विचारला होता आणि रामदास कदम यांना इतके वर्ष संधी मिळालेली आहे आमदार मंत्री त्यांना वारंवार आपण विधान परिषदेवरती का पाठवला पाठवता असा उद्धव ठाकरे ना प्रश्न विचारला गेला तरी उद्धव ठाकरे हे एक दयाबुद्धीचे ग्रस्त असल्यामुळे आपले ज्येष्ठ सहकारी आहेत आम्ही उद्धवजीला ठीक आहे तर तो त्यांनी दोन वेळा त्यांना बारा वर्ष विधान परिषदेवरती पाठव आता अशा माणसानं कुर्त राहिला पाहिजे ठाकरे कुटुंबात पण आता यांना आता हे गरज जी आहे पण मी तुम्हाला अत्यंत जबाबदारी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची त्यांच्या मृत्यूनंतर जी विटंबना हे लोक करतायत विटंबना त्याची जबर किंमत रामदास कदम यांच्यासारख्या लोकांना मोजावी लागते जबर किंमत मोजावी लागते आणि मी हे अत्यंत जबाबदारी नसते मग कोणत्याही प्रकारचे असेल कायदेशीर असेल भावनिक असेल तिची असेल पण बाळासाहेब ठाकरे अशा प्रकारची विधानं आहात मला लाजा वाटला पाहिजे त्या संपूर्ण शेवटच्या आठवड्यात सर्वांचा जो क्रिटिकल काळ होता तिथे होतो पूर्ण काळ शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासारख्या माणूस ते होता हे कुठे होते

आज शिवसेना भवनामध्ये अनिल परब यांची पत्रकार परिषद काय तुम्ही अनिल परब यांची एक महत्वाची पत्रकार परिषद सा, या संदर्भात सर्व प्रकारची किंमत त्यांना मोजावी पद आणि पैसा यासाठी एखादी व्यक्ती किती खालच्या पातळीवर जाऊ शकते हे रामदास कदम यांनी रामदास कदम हे नक्कीच पक्षामध्ये अनुपस्थित काम केलं पक्षाने त्यांना दिलाय पण खास करून उद्धव ठाकरे साहेबांनी दिला उद्धव ठाकरे साहेबांनी दिलाय विरोधी नेता पद असेल मंत्री पद असेल नंतर त्यांना उद्धव साहेबांनी दिलेली पदात आहेत बरेचसे विधान परिषदेत त्यांच्या नेमका उद्धव साहेबांनी दिलेली पद आहे बाळासाहेबांच्या नंतर जेव्हा सूत्र उद्धवजीकडे कडे गेले तेव्हा उद्योगीने सुद्धा बाळासाहेबांबरोबर या सगळ्या काम करणारा कार्यकर्त्यांना सन्मानानं वा आणि अशा वेळेला तुम्ही फक्त टाळ्या मिळवण्यासाठी पण त्यांना टाळ्या नाही मिळाल्या महाराष्ट्र थुंकतोय त्याचा मराठी माणूस अशा व्यक्तींवर थुंकतो जो बाळासाहेबांची करतो आम्ही पाहू ना आम्ही आम्ही जिवंत आहोत अजून आम्ही बघू काय करायचं अशा प्रकारचे पहिलंच विधान यापूर्वी पण त्यांनी बघा पद आणि पैसा यासाठी वेगळा झालेला माणूस कोणत्याही प्रकारची विधानं करू शकतो तू परत परत सांगतो आधी ते काय बोलले वगैरे काय मला माहित नाही हे वारंवार तेच बोलतात हे कुठे होते त्यावेळेला कधी होते तर ठाकरेंच्या सुखदुःखामध्ये हे सगळे लोक कुठेच नव्हतं